इन जनरल कॅन्सरमध्ये किती स्टेजेस असतात?
तर स्टेजिंग म्हणजे कॅन्सर किती प्रमाणात आणि कुठे कुठे पसरलेला आहे याचा अंदाज बांधण्याचा एक प्रकार आहे. तर स्टेज वन आणि stage 2 म्हणजे ढोबळमानानं कॅन्सर हा त्या अवयवाशीच निगडीत या लेवलला आहे. stage 3 म्हणजे तो आपला अवयव सोडून आजूबाजूच्या थोड्या इतर भागांमध्ये किंवा इतर गाठींमध्ये, ज्याला आपण लिम्फ नोड्स म्हणतो, तिथपर्यंत गेला असेल तर आपण stage 3 म्हणतो. आणि तो आपला ऑर्गन सोडून जर दुसऱ्या इतर ऑर्गन्समध्ये जर कॅन्सर पसरला असेल तर त्याला आपण टेक्निकली stage 4 म्हणतो. आता ह्या स्टेजिंग आयडेंटिफाय करण्यासाठी काही विशिष्ट प्रकारच्या टेस्ट करण्याची गरज पडू शकते की ज्याच्यामध्ये आपण सी टी स्कॅन्स किंवा गरज पडल्यास काही एम आर I किंवा पेट सी टी स्कॅन जे आपल्या सर्वांना माहिती आहे, या सर्व टेस्टचा वापर करून कॅन्सर कुठ कुठल्या लेवलपर्यंत पसरलेला आहे ह्याचा अंदाज आपण बांधू शकतो आणि मग त्या बेसिसवरती आपण स्टेजिंग आयडेंटिफाय करू शकतो.
पूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या पॉडकास्टच्या लिंकला क्लिक करा.